मिरग नावाची कविता आपल्या पुढे सादर करतो. आला आला ग मिरग, आला आला ग मिरग, आला घेऊन पाऊस, आतुरल्या जीवनाची आज सरली हौस. आला आला ग मिरग अवघे हिरवे शिवार, आला आला ग मिरग अवघे हिरवे शिवार, पाना फुलात दाटला लाल पांढरा मोहर. आला आला ग मिरग वाट पाहतो साजन, आला आला ग मिरग वाट पाहतो साजन, सांजवेळी भेटण्याची तिला कळली ग खून. आला आला ग मिरग राधा आवेळी भिजली, आला आला ग मिरग राधा आवेळी भिजली, काळ्या सावळ्या कृष्णाला राधा पाहून लाजली. आला आला ग मिरग सखे सांगना ग गुज, आला आला ग मिरग सखे सांगना ग गुज, साजनाच्या संगतीत आज लाजली ग लाज, साजनाच्या संगतीत आज लाजली ग लाज. आला आला ग मिरग आला घेऊन गारवा, आला आला ग मिरग आला घेऊन गारवा, भरलेल्या शिवारात पाणी विहीर बारवा, भरलेल्या शिवारात पाणी विहीर बारवा, पाणी विहीर बारवा.